नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण खूप महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत. तर तो टॉपिक आहे की स्थानिक जिल्हा सोडून इतर जिल्ह्यात फॉर्म भरणाऱ्या उमेदवारांचं काय होणार. जसं की आपण पाहिलं असेल, महाराष्ट्र होमगार्डची जी भरती सुरू झाली आहे ती प्रत्येक जिल्हावाईज भरती सुरू झालेली आहे. त्याचबरोबर सदरच्या भरतीमध्ये प्रत्येक जिल्ह्याची भरती ही वेगवेगळ्या तारखेला डिक्लेअर झालेली आहे. त्यामुळे उमेदवारांमध्ये संभ्रम निर्माण होऊन बाहेरच्या जिल्ह्यातील उमेदवारांनी, जसं की स्थानिक जिल्हा सोडून इतर जिल्ह्यात जेव्हा जागा निघतात तेव्हा त्या ठिकाणी त्यांनी फॉर्म भरले आहेत किंवा त्यांचे अर्ज त्या ठिकाणाहून त्यांनी भरलेले आहेत. उदाहरणार्थ, सर्वात प्रथम भरती डिक्लेअर झाली ती सातारा जिल्ह्याची, त्यानंतर टप्प्याटप्प्याने बाकीच्या जिल्ह्यांची, असं टोटल एकूण 26 जिल्ह्यांची भरती आत्तापर्यंत डिक्लेअर झालेली आहे. तर आपण पाहू शकतो की जसं की बाकीचे जिल्हे असतील, पुणे, नगर, त्याचबरोबर आसपासचे जे तुम्ही कोणताही जिल्हा धरा, या जिल्ह्यातील उमेदवारांनी सुरुवातीला सातारा जिल्ह्यातली भरती निघाली म्हणून त्या ठिकाणी फॉर्म भरले. आणि फॉर्म भरण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती आधार कार्ड. एकदा आधार कार्डचा युनिक आयडेंटिटी नंबर तुम्ही टाकला, त्यानंतर तुम्ही दुसरा फॉर्म भरता, तुम्हाला दुसरा फॉर्म भरता येऊ शकणार नाही आहे किंवा येतच नाही. कारण की एकदा तुमचा फॉर्म तो सबमिट झाला किंवा एकदा तुमचा आधार कार्ड नंबर यूज झाला तर त्यानंतरनं तुम्हाला दुसरा अर्ज कोणत्याही जिल्ह्यात करता येत नाही. त्यामुळे काही उमेदवारांना या गोष्टीबद्दल जे नोटिफिकेशन होतं किंवा जे परिपत्रक होतं ते प्रॉपरली रीड न केल्यामुळे किंवा योग्य प्रकारे न पाहिल्यामुळे त्यांनी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये, स्थानिक जिल्हा सोडून दुसऱ्या जिल्ह्यामध्ये अर्ज केले. तर सदरच्या अर्जाचं काय होणार किंवा आता पुढे त्यांना कोणत्या अडचणींना सामोरे जावे लागेल हे आपण पाहूयात. तर आपण सर्वात प्रथम DMS log इनला जाऊया. अशा प्रकारे विंडो ओपन झालेली आहे. होमगार्ड नोंदणीमध्ये जाऊया. तर इथे तुम्हाला दिसू शकतं विविध जिल्ह्यांचं नोंदणी इथे आहे. आता आपण पाहू शकतो सातारा जिल्हा डाउनलोड करूया. इथं परिपत्रकमध्ये त्यांनी स्पष्टपणे दिलं होतं.
आपण पाहू शकतो, हे बघा, उमेदवार ज्या भागातील रहिवासी आहेत तो भाग ज्या पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येतो त्यांना त्याच पोलीस ठाण्याअंतर्गत पोलीस ठाणे आणि पथकामध्ये त्याच जिल्ह्यात अर्ज दाखल करता येईल. इतर जिल्ह्यातील अर्ज बाद ठरवण्यात येईल. इथं ठळक अक्षरामध्ये लिहिलेलं आहे, रेड अक्षरांमध्ये जे लिहिलेलं आहे तर ते स्पष्टपणे सांगितलं होतं की उमेदवार ज्या भागात राहतोय, ज्या भागातील पोलीस स्टेशनच्या अंतर्गत तो राहतोय किंवा तेथील जे पथक आहे त्याच्या अंतर्गत तो राहतोय त्याच ठिकाणी त्याला अर्ज, त्याच ठिकाणावरून त्याला अर्ज दाखल करता येईल. त्याचबरोबर त्याच जिल्ह्यातून अर्ज दाखल करता येईल. इतर जिल्ह्यातील अर्ज हे बाद ठरवण्यात येईल. म्हणजेच सर्वांसाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की माझ्या माहितीनुसार खूप जास्त उमेदवारांनी स्थानिक जिल्हा सोडून बाहेरच्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरलेले आहेत. त्यामुळे सदरचे उमेदवार हे होमगार्ड भरती देण्यासाठी अपात्र होणार आहेत, 100% अपात्र होणार आहेत. कारण की होमगार्डची जी भरती आहे ती टप्प्याटप्प्याने निघाली, त्यामुळे जे उमेदवार आहेत त्यांना वाटलं की आपण दुसऱ्या जिल्ह्यामध्ये अर्ज भरू शकतो किंवा इकडची भरती सुरू झाली तर आपण आपला अर्ज भरून घेऊयात. तर पेशन्स न ठेवल्यामुळे किंवा त्याचबरोबर परिपत्रक योग्य प्रमाणे न वाचल्यामुळे, परिपत्रक योग्य प्रकारे न समजून घेतल्यामुळे त्यांच्यावर अपात्रतेची टांगती तलवार आलेली आहे. आणि जेव्हा ते कागदपत्र डॉक्युमेंट्स चेकिंगला जातील त्यावेळेस आता सदरच्या सर्व अर्जाची छाननीची प्रोसेस लवकरच पूर्ण होईल. ज्यावेळेस कागदपत्र पडताळणी असेल तसेच शारीरिक क्षमता चाचणी असेल त्या तारखेलाच बाहेरच्या जिल्ह्यातील जे उमेदवार आहेत ज्यांनी स्थानिक जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला नाही अशा सर्वांना त्या ठिकाणी ते अपात्र झाले आहेत असे सांगण्यात येईल व सदरच्या उमेदवारांना Maharashtra homeguard भरतीमधून अपात्र करण्यात येईल. त्यामुळे स्थानिक जिल्हा सोडून इतर जिल्ह्यात फॉर्म भरणाऱ्या उमेदवारांचे खूप मोठे नुकसान होणार आहे. एक छोटीशी सिली मिस्टेक किंवा आपण नजर चुकी म्हणू किंवा नोटिफिकेशन प्रॉपरली रीड न करणं, म्हणजेच परिपत्रक व्यवस्थित न वाचणं, त्यातले अटी व शर्ती व्यवस्थित फॉलो न करणं, यामुळे महाराष्ट्र होमगार्ड भरती 2024मधून खूप उमेदवार हे अपात्र होणार आहेत. खूप उमेदवार हे होमगार्ड भरती देण्यापासून वंचित राहणार आहेत. तर हा मुद्दा खूप मोठा आहे, खूप महत्त्वाचा होता. इथून पुढे कोणतेही भरती असेल तर त्यातील अटी शर्ती तसेच जे क्रायटेरिया आहेत ते प्रॉपरली रीड करूनच मग भरतीचे अर्ज भरावेत, नाहीतर मग अशा प्रकारे भरतीला मुकावे लागेल. त्यामुळे खूप मोठा सेटबॅक असेल. तर ज्या उमेदवारांनी स्थानिक जिल्ह्यामध्ये अर्ज भरलेत त्यांना खूप खूप शुभेच्छा व ज्यांनी स्थानिक जिल्हा सोडून इतर ठिकाणी इतर जिल्ह्यामध्ये अर्ज भरले होते त्या उमेदवारांचं अर्ज हे अर्ज छाननीच्या वेळेस अपात्र होतील व जेव्हा ते त्या जिल्ह्याच्या ठिकाणी भरती देण्यासाठी जातील तेव्हा त्या ठिकाणी सदरची माहिती त्यांना मिळून जाईल. त्याचबरोबर त्यांच्यासाठी हा एक दरवाजा बंद झाला असेल तर बाकीच्या भरतींच्या माध्यमातून दुसरे दरवाजे खुले असणार आहेत. त्यामुळे इथून पुढे कोणताही अर्ज भरताना परिपत्रक योग्य प्रकारे वाचावे, समजून घ्यावे आणि मगच अर्ज भरावा. तर एवढे बोलून मी हा व्हिडिओ समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.